मित्रांनो, मी घरी बसल्यास फक्त एका मिनिटात आमची गावाची घरकुल यादी मोबाईलच्या माध्यमातून डाउनलोड केली. तर मित्रांनो, कशी डाउनलोड केली पहा संपूर्ण माहिती. मित्रांनो, घरकुल यादी डाउनलोड करण्यासाठी आपल्याला गुगल सर्च बारमध्ये सर्च करायची आहे. RH reporting असं लिहून आपल्याला सर्च करून घ्यायचे आहे. मित्रांनो, सर्च केल्यानंतर तुमच्यापुढे असे प्रकारचे एक वेबसाईट ओपन होणार. rhreporting.nic.in हा पहिली वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायची आहे. मित्रांनो, वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे असे प्रकारचे एक नवीन पेज ओपन होणार, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. तर आपल्याला होम बटनावर क्लिक करायचे. होम बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्यापुढे असे प्रकारचे एक नवीन पेज ओपन होणार. तर आपल्याला खाली यायचे. मित्रांनो, खाली आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात बेनिफिशरी रजिस्ट्रेशन अकाउंट, इथं आपल्याला क्लिक करायचे. मित्रांनो, इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे असे प्रकारचे एक सिलेक्शन फिल्टरचा पेज ओपन होणार. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचे वर्ष. वर्ष सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी योजना सिलेक्ट करायची आहे, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. मग मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी राज्य सिलेक्ट करायचे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला जिल्हा सिलेक्ट करायची आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी तालुका सिलेक्ट करायची आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी तुमचं गाव तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. अशा प्रकारे सर्व माहिती भरल्यानंतर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी कॅप्चर कोड टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली यायचे. खाली आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात, असे प्रकारे तुमच्या पुढे तुमची गावाची घरकुल यादी ओपन होणार. आणि मित्रांनो, इथून तुम्ही घरकुल यादी डाउनलोड पण करू शकतात आणि मित्रांनो, मोबाईलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही घरकुल यादी पाहू पण शकतात. मित्रांनो, घरकुल यादी डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड PDFवर क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमची गावाची घरकुल यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरी बसल्यास मोबाईलच्या माध्यमातून घरकुल यादी पाहू पण शकतात आणि मित्रांनो, मोबाईलच्या माध्यमातून घरकुल यादी डाउनलोड पण करू शकतात. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल सर्व योजना यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.